कुणे पुलिसांनी काल मध्यानराती दोन वरांचे हुबळीच्या मडगाव येवपी सुमार आठशे किलो गौमांस धरले मोले चेकपोस्टाचे के केल्ले हे कारवाईत झायलो या आलिशान गाडयेतील या गोमासाची वाहतूक करताले पिकअप तसेच हेर वाहनांची कडक तपासणी सुरू आशिल्ल्यान आलिशान गाडयातल्या गोमासाची वाहतूक करपाचे प्रकार वाढल्या या संबंधात पोलिसांनी शादूर रावपाची गरज थळव्यांनी उकतली पशुवैद्य चिकित्सक डॉक्टर केतन चौकुले हा ह्या प्रकरणाची तपासणी करून पंचनामा केल्या उपरांत फिनेल वचून त्या फुडलो पोलीस करता नमस्कार आम्ही कुळे पोलीस स्टेशन हा ज्या जाग्यावर पोलीस स्थानकांच्या मोले मॉले परिसर राती तेंच्यांनी दोनांक सुमार जवळ जो अर्न टू मडगाव जे बिफाची वाहतूक करताली गोमास ते आठशे किलो गोमास तेंच्यांनी धरलेले आसा जे सकाळी एनिमल हस्बंड्रीचा जो डॉक्टर आणि के चोगुले त्यांनी हांगा हाडून तेच पंचनाम केला असा आणि त्याची मोजमाप केलेली असा जवळ जवळ आठशे किलो हे मांस आलेले ते खाण्या अयोग्य आशिले असे डॉक्टरां सांगलेले असा आज तेजी हांगा विल्हेवाट लाली असा आणि जो ड्रायवर असा त्याक गाडी सकट धरलेले असा हे आता जे बीफ करता जे बिफाची वाहतूक करता ते आता टेम्पोन बी करना बरे बरे अलिशान गाड्यांनी ते बी वाहतूक करता कारण चॅकपोस्टाचे कोणी जायना जी गाडयेन पण वासाक लागून ते सापडा असे कळले आसा की आज पण हेच्यान पयलीं धरलेली ती बरी अलिशान गाडी आली आता धरलेली ती झायलो गाडी आशिल्ली भितर पॅक करून ते हांगा वाहतूक करता